खूपच फार आनंदी वाटतंय. इथं रोहित शर्माच्या कॅप्टन्सी मध्ये हा दुसरा आम्हाला ICC cup भेटलाय. 12 वर्षानंतर आम्ही हे जिंकलोय. सगळे प्लेयर्सनी इथं कॉन्ट्रीब्युट केलाय चांगला. विराट कोहली खेळला, रोहित शर्मा खेळला फायनल्स मध्ये, वरुण चक्रवर्ती जो एकदम मिस्ट्री स्पिनर चालला तो इंडियासाठी. खूप अतिशय आनंदी वाटतोय. आणि पाकिस्तान बाहेर झाला, ज्यांनी आम्हाला 2017 मध्ये हरवलेला फायनल मध्ये, आणि आता न्यूझीलंडला पण हरवून आपण त्यांचा पण बदला घेतला 2019चा. खूप आनंद वाटतो. आणि तुम्ही बघू शकता इथं की कसा जल्लोष चालू आहे. इथं सगळे लहान लहान मुलं आले तिथं सेलिब्रेट करायला. ही भारताची, अख्ख्या भारताची जिंक आहे. 2024 वर्ल्ड कप नंतर खूप अतिशय खूप आनंद वाटतोय. सगळे लोक किती जल्लोष मध्ये आहेत. इथं फटाके फोडत होते सगळे, सगळे बस मधून बघतात आहे, सगळा क्राऊड बघतोय. खूप खूप चांगला वाटतोय.